आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. ऊस पिकासाठी अन्नद्रव्यांची गरज इतर पिकापेक्षा जास्त प्रमाणात असते. त्यामुळे जमिनीची सुपीकता टिकवून सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा संतुलित व शिफारसीप्रमाणे वापर करणं आवश्यक आहे. ऊस पिकासाठी हेक्टरी पंचवीस टन शेणखत किंवा कंपोस्ट खताची शिफारस आहे. हिरवळीचं पीक वाढवून जमिनीत गाडणं हा सेंद्रिय खतांचा पुरवठा करण्याचा चांगला पर्याय आहे. ही पिकं जमिनीत गाडल्यास जमिनीची सुपीकता वाढते आणि ऊसाच्या वाढीसाठी आवश्यक अन्नद्रव्य मिळतात. हिरवळीची पिकं कोणती आहेत ते पाहूयात. मुळावर गाठी असलेली डाळवर्गीय आणि गाठी नसलेली अशी दोन्ही प्रकारची पिकं हिरवळीच्या खतासाठी वापरतात. या दोन्ही पिकांमधील प्रमुख फरक म्हणजे मुळावर गाठी असलेल्या पिकांद्वारे नत्र आणि सेंद्रिय पदार्थ जमिनीत मिसळले जातात. मुळावर गाठी नसलेल्या पिकांपासून फक्त सेंद्रिय पदार्थ जमिनीत मिसळतात. ताग, धैचा, गवार, चवळी डाळवर्गीय पिकं ही मुळांवर गाठी असलेली पिकं आहेत. मुळावर गाठी नसलेलं गिरीपुष्प हे हिरवळीचं पीक आहे. हलक्या व मध्यम जमिनीत तसंच जमिनीचा सामू कमी असणाऱ्या जमिनीमध्ये तागाचं पीक घ्यावं. भारी आणि अतिभारी जमिनीमध्ये तसंच जमिनीचा सामू क्षार वाढलेल्या जमिनीमध्ये धैचा लागवड करावी. डाळवर्गीय पिकांद्वारे जमिनीत नत्राचा पुरवठा. डाळवर्गीय पिकाद्वारे जमिनीला मिळणारा नत्र म्हणजे जमिनीतून पिकाने घेतलेला नत्र अधिक वातावरणातून मुळावरील गाठींच्या साहाय्याने घेतलेले नत्र यांच्या बेरजे एवढा असतो. या पिकांद्वारे जमिनीत मिळणाऱ्या नत्राचं प्रमाण हे पिकाचा वाण, पिकाची वाढ, जमिनीत गाडताना पिकाचं वय या गोष्टींवर अवलंबून असतं. एकंदरीतच नत्राच्या दोनास तीन नत्र वातावरणातून घेतलेला असतो आणि उर्वरित जमिनीतून घेतलेला असतो. हिरवळीच्या पिकांना खत नियोजन कसं करावं ते पाहूयात. हिरवळीच्या पिकांची जास्तीत जास्त वाढ कमीत कमी कालावधीमध्ये होऊन ही झाडं कवळी व लुसलुशीत असणं फार महत्त्वाचं आहे. हा उद्देश सफल होण्यासाठी जमीन चांगली असली पाहिजे. खूपच नापीक झालेल्या जमिनीमध्ये हिरवळीच्या पिकांची वाढ होण्यास खूप वेळ लागतो, उत्पादनही कमी मिळतं. डाळवर्गीय हिरवळीच्या पिकांना नत्रयुक्त खते देण्यात येत नाहीत, कारण ही पिकं आवश्यक असणारा नत्र वातावरणामधून घेतात. स्फुरद, पालाशयुक्त जोरखते मात्र हिरवळीच्या पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी देणं आवश्यक आहे, कारण ही दोन्ही प्रकारची खते मातीतील जीवाणूंना वाढण्यास मदत करतात. तसंच दुसरा फायदा म्हणजे मिळणाऱ्या सेंद्रिय पदार्थांमध्ये स्फुरदाचं प्रमाण वाढतं. यामुळे हिरवळीच्या पिकांनंतर घेण्यात येणाऱ्या पिकांना स्फुरद जास्त उपलब्ध होतं. हिरवळीच्या पिकांच्या अवशेषाचे परिणाम काय होतात ते पाहूयात. हिरवळीचं खत पीक शेतामध्ये तयार करून व ते जमिनीत गाडून कुजेपर्यंत पिकाचा एक हंगाम होऊन जातो. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या हाती पैशाच्या स्वरूपात काहीच मिळत नाही. पण या हंगामामध्ये जितकं उत्पादन झालं असतं तितकं उत्पादन पुढील हंगामामध्ये अधिक मिळण्याची शक्यता कमी असते. परंतु या हिरवळीच्या पिकामध्ये पुढील कित्येक हंगामामध्ये घेतलेल्या पिकाचं उत्पादन वाढत असल्यामुळे एका वर्षात जरी नाही तरी दोन चार हंगामात आर्थिक नुकसान भरून निघतं. हिरवळीच्या पिकापासून जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असल्यास पीक पेरणीपासून ते जमिनीमध्ये गाडण्यापर्यंत ज्या निरनिराळ्या मशागती कराव्या लागतात त्याबाबतची संपूर्ण माहिती असणं अत्यावश्यक आहे, कारण यावरच पुढचं पीक चांगलं येणं अवलंबून आहे. हिरवळीच्या पिकाची पेरणी अशा वेळी केली पाहिजे की ते पीक जमिनीत गाडल्यानंतर कुजून पुढील पिकाला त्यापासून जास्तीत जास्त फायदा होईल. पिकाची पेरणी आणि ते जमिनीत गाडणं अशा वेळी होणे गरजेचं आहे की हिरवळीच्या पिकापासून मिळणारी मूलद्रव्य जमिनीतून निचऱ्याद्वारे किंवा अन्य कारणांनी निघून जाणार नाही. तसंच हिरवळीच्या पिकांची कुजण्याचीही क्रिया होईल. पेरणीची वेळ कोणती पाहिजे ते पाहूयात. महाराष्ट्रामध्ये ताग म्हणजेच बोरू, धैचा आणि उडीद तसंच मूग या हिरवळीच्या खत पिकांची पेरणी करण्यास उत्तम वेळ म्हणजे जून किंवा जुलैची सुरुवात ही होय. मान्सून चालू होण्याच्या अगोदरच जर पीक जोमदार वाढीस लागलं तर मग पुढे येणाऱ्या मान्सूनच्या पावसामुळे पीक जमिनीवर लोळणार नाही, त्यामुळे पिकाचं नुकसान होणार नाही. जून किंवा जुलैमध्ये ताग किंवा धैसासारख्या हिरवळीच्या पिकांची सपाट जमिनीवर सलग लागण करता येते. तसंच सरी वरंबा पद्धतीमध्ये सुद्धा हिरवळीच्या पिकांची लागण करता येते. पीक जमिनीत गाडण्याची वेळ. हिरवळीचं पीक फुलोऱ्यावर आल्यानंतर गाडणं हितकारक ठरतं, कारण यावेळी पीक साधारणपणे सात ते आठ आठवड्याचं होऊन भरपूर वाढ झालेली असते. झाडे टणकही झालेली नसतात. कुजण्याची प्रक्रिया. जमिनीत गाडल्यानंतर विविध प्रकारच्या जीवाणूंच्या कार्यामुळे पीक लवकर कुजलं जातं. कुजताना त्यात असलेल्या नत्राचं अमोनीकरण आणि शेवटी नायट्रेटमध्ये रूपांतर होतं. जमिनीत गाडलेलं पीक व्यवस्थितपणे कुजण्यासाठी अनुकूल प्रमाणात ओलावा असणं आवश्यक आहे. तसंच हवेचंही संवहन योग्य झालं पाहिजे. सुरुवातीला जमिनीमध्ये भरपूर ओलावा असेल तर कठीण पदार्थांचे अर्ध अनालीन विंतंचन होऊन ओलाव्याचं प्रमाण कमी होण्यास सानील अवस्थेतच नत्राचं नायट्रेटमध्ये रूपांतर होतं. यावरून असं दिसून येईल की पीक जमिनीत गाडलं असता जमिनीतील ओलावा कमी असेल तर पीक लवकर कुजणार नाही. याचा परिणाम हिरवळीच्या पिकांनंतर घेण्यात येणाऱ्या पिकांच्या उत्पादनावर निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या पिकाला हिरवळीचं खत पीक व्यवस्थित न कुजल्याने मूलद्रव्य भरपूर प्रमाणात मिळणार नाही. नंतर पुढे या पिकांनंतर जास्त पावसाळ्यात हिरवळीच्या पिकातून कुजल्यानंतर मूलद्रव्य जमिनीतून निचऱ्यावाटे निघून जातील. अशा प्रकारे मूलद्रव्यांचा नाश होईल. जर सानिल विंतंचन चालू असताना भरपूर पाऊस आला तर तयार झालेला नायट्रेट निचऱ्याद्वारे निघून जातो. हिरवळीची खते जलद कुजण्याची क्रिया कशी असते ते पाहूयात. पावसाचं प्रमाण, पाऊस केव्हा मिळतो, हिरवळीच्या पिकातील घटक द्रव्य जमिनीतील जीवाणूंना लागणाऱ्या असेंद्रिय अन्नद्रव्यांच्या प्रमाणावर अवलंबून असतं. पीक जमिनीत किती खोलीवर दाबण्यात आलंय यावर कुजण्याच्या क्रियेचा वेग अवलंबून राहतो. हलक्या जमिनीमध्ये पीक भारी जमिनीपेक्षा थोडं जास्त खोलवर गाडावं. हिरवळीचं खत पीक जमिनीत गाडणं आणि दुसरं पीक घेणं यामधील कालावधी फार महत्त्वाचा आहे. सेंद्रिय पदार्थ संपूर्णपणे व्यवस्थित कुजून नत्राचं रूपांतर नायट्रेटमध्ये झाल्यानंतरच दुसऱ्या पिकाची पेरणी करणं योग्य ठरतं. हिरवळीचं पीक व्यवस्थित कुजण्यास साधारणतः सात ते आठ आठवड्यांचा कालावधी लागतो. पीक कुजण्यासाठी लागणारा कालावधी हा पिकाचा कोवळेपणा व लुसलुशीतपणा यावर अवलंबून असतो. पीक जर कोवळं व लुसलुशीत असेल तर ते लवकर कुजतं, कारण जीवाणूंना ते कुजवण्यास जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत. प्रयोगाचे निष्कर्ष काय आहेत ते पाहूयात. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट येथे घेतलेल्या हिरवळीच्या पिकांच्या वेगवेगळ्या पद्धतींच्या प्रयोगामध्ये सरीमध्ये व सपाट जमिनीवर ताग, धैचा तसंच द्विंदल आणि एकदल अशा बारा प्रकारच्या मिश्र पिकांच्या वाढीचा अभ्यास करण्यात आला. साठ दिवसानंतर जमिनीत गाडतेवेळी हिरवळीच्या पिकाचे हेक्टरी तेवीस टनांपर्यंत वजन मिळालं. सरीमध्ये किंवा सलग जमिनीवर घेतलेल्या पद्धतीमुळे पिकाचं वजन जवळपास सारखंच असल्याचं दिसून आलं.
सपाट जमिनीवर सलग हिरवळीची पिकं घेतलेल्या प्रकारामध्ये ते गाडून एक ते दीड महिन्याच्या कालावधीनंतर जमीन ऊस लागवडीसाठी योग्य झाली असं दिसून आलं. सर्व हिरवळीच्या पिकात तागाचं सपाट जमिनीवर सर्वात जास्त म्हणजेच तीस टन हेक्टरी आणि सरीमध्ये सत्तावीस टन हेक्टरी तसंच सरीमध्ये धैचा व मिश्र पिकांचं वजन अनुक्रमे तेवीस व चोवीस टन हेक्टरी असं जवळपास सारखंच दिसून आलं. हिरवळीच्या पिकांचे शुष्क पदार्थांचे प्रमाण एकोणीस ते चोवीस टक्क्यांपर्यंत मिळालं. यावरून तयार होणाऱ्या कंपोस्ट खतामध्ये तीस टक्के ओलाव्याचं प्रमाण गृहीत धरल्यास पाच पूर्णांक पाच ते आठ पूर्णांक पाच टनांपर्यंत हेक्टरी कंपोस्ट खत तयार होतं. ऊस पिकापूर्वी घेण्यात आलेल्या हिरवळीच्या पिकापासून सत्तावीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत सेंद्रिय खतांची गरज भागवता येते हे सिद्ध होतं. त्यामुळे ऊस पिकापूर्वी हिरवळीची खतं सरीमध्ये घेणं फायद्याचं ठरतं. ऊसाची लागण केल्यानंतर आणि ऊसामध्ये आंतरपीक घेतलं नसल्यास दुबार हिरवळीचं आंतरपीक वरंब्यावर घेऊन व त्यानंतर मोठ्या बांधणीच्या वेळी सरीमध्ये गाडल्यास हिरवळीच्या खत पिकाचा चांगला फायदा होतो. यासाठी लागणीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी वरंब्याच्या दोन्ही बाजूला कुदळीने चरी घेऊन ताग किंवा धैचा पेरावा. मोठ्या बांधणीच्या वेळी सरीमध्ये गाडावा. यापासून आपणास सलग ताग घेण्याच्या पद्धतीपेक्षा वीस ते पंचवीस टक्के एवढ्या प्रमाणात पाच ते सहा पूर्णांक पंचवीस टन हेक्टरी ओल्या हिरवळीच्या पिकाचं वजन मिळून सर्वसाधारणपणे एक पूर्णांक पाच ते दोन टन चांगलं कुजलेलं खत ऊस पिकास मिळतं. सरीमध्ये किंवा सपाट जमिनीवर ताग धैचा घेऊन दुसऱ्यांदा सरीमध्ये ताग धैचा यांसारखी हिरवळीची पिकं घेतल्यामुळे एकूण शिफारसीत कंपोस्ट खत मात्रेपैकी पंचवीस टन हेक्टरी सात ते दहा पूर्णांक पाच टन हेक्टरी कंपोस्ट खत तयार झाल्यामुळे तीस ते चाळीस टक्के कंपोस्ट खताची गरज भागवली जाते. त्याचप्रमाणे तणांचं प्रमाणही कमी होतं. यासाठी शेतकऱ्यांनी ऊस लागवणीपूर्वी हिरवळीचं पीक घेऊन नंतरच ऊस लागवड करावी. लागवडीसाठी सरी पाडून सरीमध्ये तागाची लागवड करावी. ताग साधारणपणे एक ते दोन महिन्यांनी सरीमध्ये गाडून घ्यावा. त्यानंतर वरंब्याच्या तिथे रिझर लावून वरंब्याची माती सरीमध्ये गाडलेल्या तागावर घालावी. त्यामुळे सरीचा वरंबा आणि वरंब्याची सरी होते. सरीमध्ये ऊस लागण करणं शक्य होतं. आडसाली हंगामामध्ये ताग किंवा धैचा घेऊन ऊस लागवड करणं शक्य होत नाही. अशा वेळी ऊस पिकामध्ये हिरवळीच्या पिकांचं आंतरपीक घेऊ शकतो. ऊस लागवडीनंतर पहिले पाणी दिल्यावर जमिनीत वाफसा आल्यावर वरंब्याच्या मध्यभागी तागाचं आंतरपीक लावून बाळ बांधणीच्या वेळी ते जमिनीत गाडावं. आडसाली ऊसाचे एक ते दोन खोडवे घेतल्यास हे पीक एकाच जमिनीत जवळपास तीन वर्ष राहतं. या कालावधीत सेंद्रिय खते आणि हिरवळीची खते यांचा नियोजनबद्ध वापर केल्यास निश्चितच जमिनीचा पोत सुधारून सुपीकता वाढण्यास चांगलीच मदत होते. जमिनीचा कस, जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठी तसंच खतांवरील खर्च कमी करण्यासाठी हिरवळीच्या पिकांचा खतासाठी वापर करून अधिकाधिक ऊसाचं उत्पादन मिळवता येतं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.